हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
जसं देवाचं उद्दिष्ट आहे तसं माणसाचं आहे. तुमचं माझं जे जीवन मिळालंय ना ती संधी आहे महाराज, हे वायाला घालू नका. संधीचं सोनं करा. सप्ताह नावाची संधी आहे, याच्यातलं अन्नदान संधीचं सोनं आहे. पखवाजाला कणिक आणून देणं संधीचं सोनं आहे. चटई उचलणं संधीचं सोनं आहे. इथं जे तुम्ही कराल आता बारा दिवस ते सोनं आहे महाराज. दौडू नका, पुन्हा पुन्हा मिळत नाही संधी. संधी काय वारंवार असते, अखंड असते का, नित्य असते का? संधी एकदाच असते, पुन्हा नाही. संधी जर पुन्हा मिळाली असती तर लोकांनी फार प्रयत्न केले असते, ती एकदाच मिळत असते. बालपण नावाची संधी आहे तर संस्कार नावाचं सोनं द्या. तरुणपण नावाची संधी आहे, त्याग नावाचं सोनं द्या. म्हातारपण नावाची संधी आहे, भजन नावाचं सोनं द्या. एक एक मिनिटात सांगतो मी, लक्ष देऊन ऐका. राष्ट्रमाता जिजाऊन छत्रपती शिवबाला बाल बालपणामध्ये संस्कार दिले. आठ दहा दिवस झाले शिवजयंती जोरात चालू आहे. प्रत्येक गावाला शिवजयंती आहे, प्रत्येक घरावर भगवा झेंडा आहे, प्रत्येक गाडीला झेंडा आहे महाराज. अजून दहा वर्षांनी अशोकांना दिवाळीसारखी शिवजयंती होणार, दिवाळीसारखी. आत्ताशी तर लोकांना राजा कळायला लागला, आत्ताशी तर कुठं कळायला लागलं मायाला की राजा आमचा होता, धनगराला वाटायला लागला आमचा होता, हो मुसलमानाला सुद्धा वाटायला लागला आमचा होता. कारण राजे कुठल्या जातीचे नव्हते, राजे सगळ्यांचे होते, बहुजन समाजाचे होते. आत्ताशी कळायला लागलं, याचं कारण आहे म्हणून बरं का आता ती थाटात व्हायला लागली. हा राजा महाराष्ट्रात गाजला, नवे नवे जगभर गाजला, त्याचं एकच कारण आहे, पाळण्यामध्ये संस्कार दिले, संधीचं सोनं केलं त्या आईने. राष्ट्रमाता जिजाऊ सिंदखेड राजाचे आहे, जालन्याच्या पलीकडून तीस किलोमीटर आहे सिंदखेड राजा, आणि इकडून खाली औरंगाबादच्या जवळ वेरूळ आहे. वेरूळचे भोसले आणि सिंदखेड राजाचे जाधव. ऐका, लखोजीराव जाधवांची कन्या आहे जिजाऊ, फार गोड आहे, सगळ्या आईना ऐका आणि घरी घेऊन जा. पहिला दिवस आहे. जिजाऊ मासाहेबांचं माहेरचं आडनाव जाधव आहे, सासरचं आडनाव भोसले आहे. भोसले जाधवांची कन्या भोसल्यांना दिली. दोघेही जण निजामशाहीत कामाला आहे, बरं, दोघेही जण निजामशाहीत कामाला आहे. मराठ्यांच्या मध्ये युद्ध पेटलं आणि भोसल्यांच्याकडून जाधवरावांचा हत्ती कापण्यात आला. हत्ती कापल्यामुळे तिकडचे भडकले, सरदार कापण्यात आले. या युद्धामध्ये जाधव जीवा जिजाऊ मासाहेबांचा सक्का भाऊ मारला गेला.
आणि ज्या वेळेला कळालं लखोजीराव जाधवाला की युद्धामध्ये आपला भाऊ, आपला मुलगा भोसलेंच्या तलवारीनं गेला, ऐका, आपल्या मनातली तलवार काढली आणि बापानं मुलाच्या बदल्यासाठी सपासप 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 ती तलवार चालवायला सुरुवात केली. पोरांनो, भोसलेंचे अनेक सरदार मारले आणि आता ती तलवार जावयावरती चालून गेली. जिला आपली लाडकी मुलगी दिली त्याच्यावरच तलवार चालून गेली. किती अवघड आहे. एका बाजूला कपाळाचं कुंकू आहे, एका बाजूला बाप आहे. तलवारी आपापसात भिडल्या. एका बाजूला कुंकू आहे, एका बाजूला बाप आहे. तलवारी जावई आणि सासऱ्याची लागलेली आहे. आता कोणीतरी याच्यातला पडणारे, मरणारे, युद्ध येते. हे युद्ध पाहायला जिजाऊ मासाहेब होत्या. ऐका, आणि जिजाऊ मासाहेबांनी आपल्या म्यानातली तलवार काढली आणि आपल्या बापाला आडवी लावली. ओ बाबा, अगोदर मला पाडा, अगोदर माझ्याशी युद्ध करा, अगोदर माझा निपात करा, अगोदर मला पाडा आणि मग माझ्या कुंकवाची वाट धरा. अशा वाघिणीच्या पोटी वाघ जन्माला येतो. अशी वाघीण लागते वाघ जन्माला यायला. नाही तर बायको दोन दिवस जाऊ दिली नाही आपली माहेराला तर ती महिनाभर तोंड पाहत नाही आपण. तिनं बापाला तलवार आडवी लावली, बाबा अगोदर मला पाडा मला, मग माझ्या कुंकवाची वाट धरा. काय आई आहे महाराज. पाळण्यामध्ये शिकवलं मसलेकर महाराज तिनं पाळण्यात. राजा कोंढाणा पाहिजे, राजा पुरंदर पाहिजे, राजा आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही, चार सत्ता महाराष्ट्राच्या विरोधात आहेत, याच्या विरुद्ध तुला लढायचंय पाळण्यामध्ये. अजून एक आई आमच्या देशात, मदालसा, चार मुलं होती पाळण्यामध्ये. हा देह नाशिवंत मलमूत्राचा बाधा वरी चर्म घातली रे, कुर्मी कीटकांचा सांधा रवरव दुर्गंधी रे. कुठं चाललंय? पाळण्यात. म्हणून मदालसेचे चारही मुलं आईचं ऐकून वनवासात गेली. याला आईचे संस्कार म्हणतात. बालपणामध्ये मनुष्याचं जीवन उद्दिष्ट आहे, त्याने संस्कार द्या, संधीचं सोनं करा. तरुणपण मिळालंय, तरणी भांड पोरं बसतीत कीर्तनाला, जर ऐका पोरांनो, तरुणपणामध्ये त्याग संधीचं सोनं आहे. त्याग म्हातारपणात नाही करायचा, म्हातारपणात मजा नसते महाराज, तरुणपणात करायचं असतं. आणि ज्यांनी तरुणपणात त्याग केला ना ती माणसं फार मोठी झाली. ते भगतसिंहाला फाशीची शिक्षा झाली होती आणि त्यांना लाहोरच्या कारागृहामध्ये जेरबंद केलं होतं.
तर ते फाशी आता दहा दिवसावर आली. वय तेवीस वर्षाचं होतं त्यांचं. फाशी आता पाच दिवसावर आली आणि फाशीचा दिवसच उजाडला. तर फाशीच्या दिवशी माझ्याकडे बघा, जेलर न्यायला आला तुकाराम महाराज. जेलर न्यायला आला, फासावर जायचो. जेलर न्यायला आला त्यावेळेला भगतसिंह व्यायाम करीत होते, बैठका मारायची, सूर्यनमस्कार करायची. जेलरने डोक्याला हात लावला आणि हसायला लागला. अय भगत, व्यायाम कशाला करतो? व्यायाम जगण्यासाठी करायचा असतो, व्यायाम तब्येतीसाठी करायचा असतो. मरायचंय एक तासानं फासावर जायचं आणि व्यायाम काय करतो, बैठका काय मारतो? जेलर म्हणला भगतसिंहाला. तर भगतसिंहाने जे उत्तर दिलं ना, या सगळ्या तरुणांनी घरी घेऊन जा, फार गोड दिलं हो. भगतसिंह म्हटला, जेलर अजून एक तासानं मरायचंय मला माहिती ना, पण तुम्हाला माहिती आहे का जेलर, माझी आई मी लहान असल्यापासून आत्तापर्यंत देवाची पूजा करताना मी पाहिली. तर माझी आई देवाची पूजा करताना रोज देवाला फुलं आणायची व्हायला, आणि त्या फुलामधलं चांगलंच फुल देवाला व्हायची, खराब झालेलं फुल ती देवाला वाहत नव्हती. माझ्या आईचा देव मंदिरातला होता आणि माझा देव हिंदुस्तान आहे, आणि हिंदुस्तानच्या मातेसाठी मला समर्पण द्यायचंय. मग मी वांगला होऊन कसा जाऊ, चांगला होऊन जाणार, चांगलं फुल बनून जाणार. वयाच्या तेवीसव्या वर्षी भगतसिंह फासावर गेला. वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची शपथ, वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषणम ग्रंथ, वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी. अरे वयाच्या तरुणपणातला त्याग आहे हा. पुन्हा ऐका, तरुणपणात त्याग हे संधीचं सोनं आहे, बालपणात संस्कार हे संधीचं सोनं आहे, म्हातारपणात भजन हे संधीचं सोनं आहे. मनुष्य जीवनात हे करा, बरं हे करा, हे आपलं उद्दिष्ट आहे, हे आपल्याला मिळालेलं जीवनात करायचंय आपल्याला. हो, मनुष्य जीवन सांगितलं मी तुम्हाला, मी तुम्हाला देवाचं सांगितलं, आपल्याला अभंगाकडे जायचंय. याच्यामध्ये एक जीवन राहिले ते साधूच. साधूच सांगा महाराज, साधूचं जीवन उद्दिष्ट काय? महाराज म्हणतात साधूचं जीवन उद्दिष्ट एकच, अभंगाचं पहिलं चरण.
सदा नाम घोष करू हरि कथा, सदा नाम घोष करू हरि कथा,
सदा नाम घोष करू हरि कथा, सदा नाम घोष करू हरि कथा,
सदा नाम घोष करू हरि कथा, सदा नाम घोष करू
आवाज दे, आवाज
करू हरि कथा, सदा नाम घोष करू हरि कथा.
याच्यासारखं कर.
तेने सदा चित्ता, समाधान. सर्व सुख लालो सर्व अलंकार, सर्व सुख लालो सर्व अलंकार.
वा वा वा
तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख न्यालो सर्व अलंकार, सर्व सुख न्यालो सर्व अलंकार.
हरी सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता
सर्व तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान.
समाधान.
अभंगाच्या पहिल्या चरणात सदा नामघोष करू, सदा हरिकथा करू, करू शब्द आला बरं. आमचं उद्दिष्ट हे की आम्ही अखंड भगवंताची नामघो नामघोष आणि हरिकथा करू. याचा अर्थ एकच आहे की साधूच्या जीवनात सगळं सर्वस्व फक्त नामचिंतन. म्हणून अनेकनीने काही धंदा नित्य ध्यातसे गोविंदा, रात्री न कळे दिवस न कळे, अंगी खिळे दैवत, किंवा छंद या नामाचा घेतलासे गोविंद गोविंद मना लागलिया छंद, सततं कीर्तयंतो माम यत.
नल नकळ दिवस की राती,
वा वा न कळे दिवस की राती,
नकळे दिवस के राते,
अखंड लागली शे ज्योती,
अखंड लागली से ज्योती,
अखंड लागली से ज्योती.
आनंद लहरीची गती.
अखंड लहरीची गती.
वर्णू मी किती तया सुखा,
वर्णू मी किती तया सुखा,
वर्णू मी किती तया सुखा.
वर्णू मी किती तया सुखा.
नकळे दिवस की राती, नकळे दिवस की राती.
नकळे दिवस की राते, दिवस की राती.
गोड नकळे दिवस की राती, काही माहिती नाही बाकीचं. अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण, छंद तोच. बघा तुम्ही कुणाला कशाचा छंद आहे, कुणाला कशा, कुणाला दोन चार नमुन्याचं खायला आवडतं, कुणाला दोन चार नमुन्याचं प्यायला आवडतं, कुणाला फिरायला, कुणाला घुमायला, कुणाला टीव्ही, कुणाला कसोटी, कुणाला वन डे, कुणाला ट्वेंटी, कुणाला I P L, कुणाला राजस्थान, कुणाला दिल्ली, कुणाला पंजाब, कुणाला विराट कोहली, कुणाला धान धोनी, कुणाला गांगुली, कुणाला अझरुद्दीन, कुणाला नवीन आलेला हार्दिक पांड्या, रिषभ पंत, श्रेयस अय्यर, लोकेश राहुल.
आ प्रत्येकाचा वेगवेगळा आहे छंद. बरं, कुणाला कीर्तनातला पखवाज आवडतो महाराज, काहीला कीर्तनातले गायन आवडतं, काहीला कीर्तनातलं प्रबोधन आवडतं, काहीला कीर्तनातलं चिंतन आवडतं, काहीला कीर्तनातला विनोद आवडतो. ज्याला सगळं देता येतं ना अण्णा, तो महाराष्ट्रातला फोकटचा कीर्तनकार आहे. कारण छंद वेगवेगळे झाले, कुणाचं काय कुणाचं काय कुणाचं काय. बरं, महाराज म्हटले आमचं तसं नाही. छंद या नामाचा घेतलास माझी मज झाली अनावरवाच्या. आम्हाला बाकीचं माहितीच नाही, जप तप ध्यान ध्यान, फक्त भगवंताचं नामचिंतन हा आमचा उद्योग आहे, हे आमचं उद्दिष्ट आहे. बरं, अखंड तेच अखंड तेच. बरं महाराज कळलं आम्हाला हे. मग अखंड ते केल्याचा परिणाम तेने सदा चित्ता समाधान, म्हणून तर समाधान मिळालं. अखंड कुठलीही गोष्ट करा फळ मिळतं, हा व्यवहारातला सिद्धांत. अखंड कुठलीही गोष्ट तुम्ही जीवनात करा फळ मिळतच. भगवंताचं नाम अखंड घेतलं, परिणाम समाधान मिळालं. त्याचं उत्तर असं आहे, समाधान भगवान सोडून नाही, सुख सोडून, सुख भगवान सोडून नाही. तुम्ही कशातही सुख शोधाल मिळत नाही, फक्त ते भगवंतामध्ये. साधू संताला समाधान का मिळालं? तर भगवत भक्ती करता करता, नामस्मरण करता करता भगवंतच त्यांच्या घरी आला, म्हणून ते म्हणू शकतात तेने सदा चित्ता. आणि हे खरा भक्तीचा विजय. बरं, जवळ आहे पैठण आपल्याला, आता षष्टी जवळ आली. पैठणचे नाथ महाराज सगळ्यांना माहित, श्रीमंत संत होते महाराज. भिकारी जर भीक मागायला गेला ना पोरांना, तो सोन्याच्या ताटात जेवायचे. कोण भिकारी? बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे अण्णा, धोत्रावाले माणसं गरीब असतात. लई लोकांना वाटतं धोत्रावाला म्हणजे गायबाना, येडा, न शिकलेला. लई येड्यात काढितात लोक महाराज. पण तुम्हाला खरं सांगतो, लई श्रीमंत लोक, कीर्तनकार पैसे घेणार नाही सांगत मी तुम्हाला. असे काही माणसं आहेत मुरली महाराज, मी पाहिलेत माझ्या जीवनात, की ते कधीच कीर्तन करत नाहीत, अखंड रामकृष्ण हरी म्हणतात, अखंड देवाची पूजा करतात. एक व्यक्ती पाहिली अण्णा मी माझ्या जीवनात, मुंबई महानगर भिवंडी महानगरपालिकेला पंचेचाळीस वर्ष महापौर महापौर राहिलेला माणूस मंत्रालय येईपर्यंत रामकृष्ण हरी म्हणतो, मंत्रालय येईपर्यंत भागवत वाचतो, काहीच घेणं नाही. अखंड भजन का? किती श्रीमंत लोक आहेत संप्रदायात, काही गरज नाही. मग अहो आता जोग महाराजांचा सप्ताह झाला महाराज आळंदीला, तर जोग महाराजांच्या सप्ताहात दोन तीन दिवस आम्ही गेलो होतो, तर एक महिला आली होती. संदीपान महाराजांनी सांगितले बघा कीर्तनामध्ये, ती महिला म्हणली माझे एक लाख रुपये घ्या आणि माझं नाव सांगू नका. कमी श्रीमंत लोक आहेत. अहो साधी होती ती, नाटीवर होती ती महिला. अर्थ असा आहे, वारकरी संप्रदायात नाथ महाराज एवढा श्रीमंत पुणे जन्माला आला नाही. सांगू द्या मला. आता हे तुम्ही इथं कीर्तन ऐकता, कोणत्या गावाला? आता हे तात्यांच्या सप्त्याला अकरा लाख. बघा, एका महिलेने अकरा लाख रुपये सप्त्याला दिले. काय लोक, आणि फार श्रीमंत लोक आहेत महाराज. हे लोकांचा गैरसमज आहे हा. आणि संप्रदायात सांगतो बरं मी, बाकीचे जाऊ दे तिकडे, इतके श्रीमंत आहेत. ते अण्णांनी सांगितलं खालून आपल्याला. मला आणखी एक मुद्दा सांगायचा, तो गुळाची ढेप दान दिली जायची. कुणाला? तुम्हाला कळतंय नाही कुणाला? कुणाला? ऐकणाऱ्याला. हे फक्त ऐका, ही याच्या अपेक्षा लगेच माझ्याकडून करू नका, नाही तर बरा आणला होता महाराज पहिल्या दिवशी डाळगुळ वाटीत होता. दोन चार एकर आहे ते ऐकावं लागेल मला. सोपं नाही ना महाराज.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.